नॅशनल हायवेच्या माध्यमातून एक विरोधी पक्षातला खासदार दाखवा ज्यांनी 19,500 कोटी रुपयांची कामं आणली. एक विरोधी खासदार दाखवा ज्याला पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसद रत्न
यातला प्रत्यक्ष निधी लोकसभेतला किती?
यातला हा सगळा केंद्र सरकारचाच निधी आहे. 19,500 कोटी जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला नॅशनल हायवेच्या माध्यमातून आलेला हा निधी आहे. इतकंच नाही तर खासदार निधी तर हा सगळ्यांनाच मिळतो, पण हा जो स्पेशल निधी आलेला आहे, हा स्पेशल निधी 19,500 कोटी रुपयाचा निधी आत्ता या नवीन जे प्रोजेक्ट्स होतात म्हणजे नाशिक फाटा ते चांदोली एलिव्हेटेड कॉरिडॉर, तळेगाव चाकण शिक्रापूरचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आणि पुणे नगर रस्त्याचा गेल्या 20-25 वर्षांचा प्रश्न आहे वाणी सर, हा पहिल्यांदा सुटतोय. खराडीपासून ते शिरूरपर्यंत एलिव्हेटेड कॉरिडॉर होतोय. हे 3 होऊन चौथा प्रोजेक्ट आत्ता सबमिट केलेला आहे, तो म्हणजे रामदर्शन चौक हडपसरचा, म्हणजे सोलापूर रोडचा, तो रामदर्शन चौकापासून ते उरुळी कांचनपर्यंत हा एलिव्हेटेड कॉरिडॉर, त्याचा DPR पूर्ण आहे. हा DPR मंजुरीसाठी नॅशनल हायवेकडे गेलेला आहे. त्याच्या आधी हे जे पाचही बायपास सुरू झाले, साही बायपास जे सुरू झालेले आहेत, म्हणजे आळेफाटा बायपासचं थोडंसं काम शिल्लक आहे, हे पाचही साही बायपासचं जर आपण work order, tender process, work commencement आणि वर्क कम्प्लिशन बघितलं तर हे सगळं 2019 नंतर झाले. त्यामुळे हाही निधी नॅशनल हायवेच्या माध्यमातून आलेला आहे. आता जलजीवन मिशन सारख्या जे प्रोजेक्ट्स असतात, अनेक प्रोजेक्ट्स असे आहेत म्हणजे की केंद्र आणि राज्य सरकारच्या पार्टनरशिपमध्ये अनेक गोष्टी होत असतात. म्हणजे जलजीवन मिशनला सुद्धा केंद्र सरकारचा एक निधी येतो. हे प्रोजेक्ट्स येत असताना हा सातत्यानं काम हे सुरूच होतं.